नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study With Sonali या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार जे टीईटी परीक्षेचं नोटिफिकेशन आहे ते आऊट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख पाहू शकता, दिनांक 9/9/2024 म्हणजेच आजच्याच तारखेचं हे नोटिफिकेशन आहे. या ठिकाणी ही जी PDF आहे ती PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देण्यात येईल, तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील देण्यात येईल, ते तुम्ही जॉईन करा. ही पूर्ण माहिती मी वाचणार नाही आहे. या ठिकाणी तुम्ही इथं तारीख पाहू शकता किती आहे ती. तर या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी दिलेला आहे दिनांक 9/9/2024 म्हणजेच आजच्याच तारखेपासून 30/9/2024पर्यंत. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याचा जो दिनांक व कालावधी दिलेला आहे तो 28/10/2024 ते 10/11/2024. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ दिलेला आहे. दिनांक आहे 10/11/2024, वेळ आहे सकाळी 10:30 ते 13 AM असं PM असं दिलेलं आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ दिलेला आहे 10/11/2024 व 14 PM ते 16:30 PM असं दिलेलं आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं जे नोटिफिकेशन आहे ते आऊट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ही पूर्ण माहिती वाचून घ्या. ही जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देण्यात येईल. तसेच मित्रांनो, TETसाठीचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपले इथून पुढे दररोज अपलोड होणार आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.